पुणे जिल्ह्यातील अति पूर ओसरण्यास सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. जनजीवन सध्या पूर्वपदावर हळूहळू येण्यास सुद्धा सुरुवात झाली आहे. पुरानंतर पुण्यात चिखलाचं साम्राज्य पसरल्याचं पाहायला मिळतंय. संसार उघड्यावर पडलेले आहेत. पुणेकरांनी रात्र काढली आहे. चार हजारांपेक्षा अधिक शाळांमध्ये ते मुक्कामी असल्याची माहिती मिळते. विस्कटलेला संसार सावरण्यासाठी आता पुणेकरांची धडपड सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर काल पुणे जिल्ह्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली होती, त्यामुळे अनेक नागरिकांना याचा फटका बसलेला होता. आपण सध्याची परिस्थिती पाहतोय, पूर ओसरण्यास सध्या सुरुवात झालेली आहे. जनजीवन आहे ते पूर्वपदावर येत आहे. पुरानंतर पुण्यात चिखलाचं साम्राज्य पसरल्याचं पाहायला मिळतंय. संसार आता उघड्यावर पडलेले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, तुम्ही नेमक्या पुण्यातल्या कोणत्या ठिकाणी आहात, तिथली सध्याची परिस्थिती काय आहे, कारण पूर ओसरण्यास सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे.
पूर ओसरायला सुरुवात झाली आहे, कारण रात्रभर पाऊस जो आहे तो अत्यंत कमी स्वरूपाचा झाला, भुरभुर पाऊस होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खडकवासला धरण परिक्षेत्रामध्ये देखील कमी पाऊस झाला आणि विसर्ग जो आहे तो एकतीस हजारांवरून वीस हजारांवर आणला होता. आत्ता सात वाजता हा सगळा विसर्ग जो आहे पाण्याचा तो तेरा हजार क्युसेक्स इतका असणार आहे. आत्ता आपण सिंहगड रोड परिसरातली जर ही सगळी दृश्य बघितली तर रस्ते कोरडे झालेले आहेत. काल याच रस्त्यांवर जवळपास गुडघ्या इतकं पाणी आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. मात्र सिंहगड रोडवरच्या या सगळ्या भागांमध्ये अगदी आता पूर्ण पाणी निचरलेलं आहे. काल गटारांमधून पाणी जे आहे ते उफाळून बाहेर येत होतं आणि रस्त्यावर कसं पाणी साचलं होतं गुडघाभर ते आपण पाहिलं. मात्र आता पूर्णपणे परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आलेली आहे. प्रवासासाठी पुण्यात कुठलाही अडथळा राहिलेला नाही. हा जर समोरचा सगळा आपण भाग पाहिला तर हा सगळा भाग गुडघाभर पाणी या सगळ्या भागामध्ये होतं, पण आता मात्र पूर्ण हे पाणी जे आहे ते ओसरल्याचं बघायला मिळतंय.
हो.
काल रात्रीच इथलं सगळं पाणी जे आहे ते ओसरलेलं आहे आणि आता रस्ते अगदी प्रवासासाठी सहजरित्या प्रवास करता येईल अशा पद्धतीचे बघायला मिळतात.
हम्म.
खडकवासल्यामधून जो विसर्ग कमी करण्यात आला त्याचा हा परिणाम आहे. अगदी पलीकडच्या बाजूला नदी आहे आणि पलीकडच्या बाजूला जी नदी आहे त्यातलं पाणी खडकवासल्यातून विसर्ग मोठ्या स्वरूपाचा सोडल्यानंतर अगदी या रस्त्यापर्यंत काल आल्याचं आपण पाहिलं होतं. आत्ता परिस्थिती पूर्णपणे पूर्वपदावर आलेली आहे. शाळांना सुट्टी देण्यात आली आहे, अंगणवाड्यांना सुट्टी देण्यात आलेली आहे, महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आलेली आहे.
हम्म.
यासोबतच विनाकारण घराबाहेर पडू नका असंही प्रशासनाच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलेलं आहे.
हो.
पर्यटन स्थळं पुढील आदेश येईपर्यंत बंद असणार आहेत.
ज्यांना अत्यंत अत्यावश्यक सेवा आहेत त्यांनी घराबाहेर पडावं, ज्यांची कार्यालयीन कामं आहेत त्यांनीच फक्त घराबाहेर पडावं असं अजूनही प्रशासनाच्या वतीनं सांगितलं जात आहे.
हम्म, हम्म. हो, नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. आणि यानंतर आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडे जाऊयात. बालाजी, तुम्ही नेमक्या कुठल्या ठिकाणी आहात, तिथली परिस्थिती काय सांगते? कारण पूर ओसरण्यास सध्या सुरुवात झाल्याचं समजतंय आणि पुरानंतर पुण्यामध्ये चिखलाचं साम्राज्य पसरल्याचं सुद्धा समजतंय. सध्याची काय परिस्थिती आहे तिथली?
अ, मी आता एकतानगर या भागामध्ये आहे, ज्या ठिकाणी काल दिवसभर पाणी होतं आणि त्या ठिकाणी मदत कार्य सुरू होतं.
हम्म, हम्म.
आता जर माझ्या पाठीमागं बस पाहिलं तर आता पाणी सगळं निचरा झालेलं आहे आणि एन डी आर एफचे जवान असतील, मिलिटरीचे जवान असतील, हे मात्र ज्या नाल्यामुळे हे पाणी आलेलं होतं त्या पाठीमागच्या नाल्याची पाहणी करतायत, कारण आज दुपारी पुन्हा खडकवासल्यातून विसर्ग सुरू करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर हे जे मंदिर आहे ते मंदिर पूर्णपणे काल पाण्यात गेलेलं होतं. आता हे मंदिर जे आहे तिथेही आपल्याला पाणी पाहायला मिळत नाही. मात्र या मंदिरच्या पाठीमागे जो ओढा आहे त्या ओढ्यामुळे संपूर्ण पाणी जे आहे ते या एकतानगर सोसायटीमध्ये येत असल्याचा नागरिकांचा आरोप होता. इथंच काल पालकमंत्री अजित पवार यांनी पाहणी केलेली होती आणि त्या ठिकाणाहून जे पाणी येते त्या पाण्याचा आता आपल्याला निचरा झालेला पाहायला मिळतोय. संपूर्ण जे नागरिक आहेत ते हळूहळू आता बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आता संपूर्ण जे सामान आहे ते वाहून आलेलं आहे. किराणा माल असेल, लोकांच्या घरातले जे साहित्य आहे ते सध्या सगळं रस्त्यावर आहे. महानगरपालिका जी आहे ते हे सगळं साहित्य आता साफ करण्याचं काम करते आहे, कचरा काढण्याचं काम करते आहे. मात्र काल ज्याप्रमाणे नागरिकांचे हाल झाले ते हाल पाहता आज मात्र प्रशासन पूर्ण सतर्क झालेलं आहे.
हम्म.
पाण्याचा विसर्ग सोडण्याच्या आधी मिलिटरीचे जे जवान आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले होते आणि त्यांनी सगळी पाहणी केलेली आहे. दुपारच्या सत्रात पुन्हा विसर्ग झाला तर या ठिकाणची जी पाणी पातळी आहे ती वाढू शकते आणि या पाणी पातळी वाढल्यानंतर जे मदत कार्य करायचे ते सगळं करण्याचं काम जे आहे ते आता इथल्या सगळ्या यंत्रणा करतायत.
हम्म.
रात्रभर महापालिकेचे अधिकारी जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी होते, त्यांनी सुद्धा रात्रभर या ठिकाणी मदत कार्य केलेलं आहे. एन डी आर एफचे जवान इथे येत आहेत. आता जर आपण पाहिलं तर हे सगळं जे साहित्य आहे ते महापालिकेचे कर्मचारी जमा करतायत, साफसफाई करतायत आणि पुन्हा एकदा आता हे जनजीवन विस्कळीत झालेले होते ते सुरळीत होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र पुण्यात पुन्हा खडकवासल्यातून जर विसर्ग सुरू झाला तर परत पाणी येण्याची शक्यता आहे, त्याची सुद्धा खबरदारी जी आहे ते प्रशासन घेताना आपल्याला पाहायला मिळते.
हो, नक्कीच बालाजी, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर हे तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी काल छातीवर पाणी आलेलं होतं, अनेक नागरिक सोसायट्यांमध्ये अडकून पडलेले होते. मात्र या ठिकाणी सध्या जे जनजीवन आहे ते पूर्वपदावर येण्यास सुरुवात झाल्याचं सध्या समजतंय. पुण्यातला पूर सध्या ओसरलाय.